पण आपण अठ्ठावीस साईज, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस तुम्हाला सांगितलं एकदम डिटेलमध्ये, परंतु अठरा प्रत्येक गळ्यासाठी एक लाईन तुम्ही इथे अजून कमी करत जायचं असेल तर पाऊण इंच कमी करायचं, इथे पाऊण इंच शोल्डर कमी करून घ्यायचा आणि मुंडा तिथून खाली टाकायचा, इकडनं नाही टाकायचा आपला. नमस्कार गोड माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? छान मजेत असाल अशीच अपेक्षा करते. आणि मागे मी एक शॉर्ट अपलोड केलेला होता, त्याला खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आपल्या ताईंनी आणि खूप ताईंना तो व्हिडिओ आवडलेला सुद्धा आहे. त्यामध्ये मी सांगितलं होतं डीप नेकसाठी आपण तो शॉर्ट अपलोड केलेला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की डीप नेकसाठी आपण शोल्डरमध्ये काय चेंजेस करायचे आहे ते मी फक्त शॉर्टमध्ये सांगितलेलं होतं. तर त्यावरती एका ताईची कमेंट आलेली आहे की मी जे नॉर्मल छत्तीस इंचाच्या आपल्या चेस्टच्या साईजसाठी आपण जे नॉर्मल साडेपाच इंच चार्टनुसार जे शोल्डर घेतो तर त्या शोल्डरमध्ये आपण पावणे पाच इंच शोल्डर घेतलेलं होतं डीप नेकमध्ये आणि साडेबारा तेरा इंचाचा तो आपण गळा शिवलेला होता आणि खूप छान बसलेला आहे. त्या ब्लाऊजसाठी नॉटची सुद्धा गरज लागणार नाही असं आपण तो त्या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग केलेलं होतं. तर त्याचा एक फक्त शॉर्ट टाकलेला होता, त्यावरती त्या ताईची कमेंट आलेली आहे की सर्वच सर्वच ब्लाऊज जे साईजचे ब्लाऊज आहेत त्यांना पावणे पाचच घ्यायचं का आणि मुंड्यामध्ये गोलाई देताना काही चेंजेस करायचे आहेत का, तर थोडेफार चेंजेस करायचे आहेत. तर ते काय चेंजेस करायचे आहेत तर मी तुम्हाला इथे आज बोर्डवरती मी तुम्हाला दाखवणार आहे ड्राफ्टिंग करून. त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच कटिंग करा आणि कितीही मोठे डीपनेक असू द्या शंभर टक्के व्यवस्थित असे बसणार आहे तुमचे. तर कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला यामध्ये थोडी जरी महत्त्वपूर्ण माहिती वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी मापे तुम्हाला दाखवलेली आहे. मापे उंची आपली घेतलेली आहे तेरा इंच, छाती छत्तीस इंच आणि कंबर आहे तीस इंच. ही कॉमन माप आपण घेतलेला आहे. तर आता आपण याचं ड्राफ्टिंग करून घेऊया. इथे पहा, वरपासून आपण उंची टाकून घेऊया आहे. तर आपण इथे चौदा इंच उंची चौदा वरती मार्क करून घेऊया. ओके, आता इथून मी एक सरळ लाईन खेचून घेते. फक्त सरळ लाईन आपण बोर्डवर असल्यामुळे इथे गॅप मी थोडा ठेवलाय, तुम्हाला समजणार नाही यासाठी.
वरून सुद्धा थोडासा गॅप ठेवते मी वाटलेस. आता आपल्याला शोल्डर साडेपाच इंच घ्यायचा आहे. आता डीपनेक साठी आपण पाहतोय, परंतु मी अगोदर तुम्हाला डीपनेक साठी आपण कशा प्रकारे चेंजेस करायचे ते मी तुम्हाला इथे समजून सांगते. तर इथे नॉर्मल आपण शोल्डर जे आहे ते साडेपाच इंच आलेला आहे बघा. आणि आपला मुंडा जो असणार आहे छत्तीस साईज साठी तो सहा इंच असणार आहे आपला. आपल्याला डीपनेक साठी फार थोडेसे चेंजेस करावे लागतात, परंतु ते जर तुम्ही केले आणि ते जर तुम्हाला समजलं तर तुम्ही एकदम ब्लाउज मध्ये मास्टर होणार, म्हणजे एकदम परफेक्ट असे ब्लाउज तुम्हाला शिवण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही असं आहे ते. आता इथून आपल्याला जी छाती आहे आपली छत्तीस इंच इथे पहा, आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच, त्याच्या पुढे दीड इंचाचं जे मार्जिन आहे ते टाकून घ्यायचं. आता कमरेचं माप सुद्धा तशाच पद्धतीने टाकायचं आहे आपल्याला. इथे पण साडेसात इंच, तीस इंच कमर आहे त्यामुळे साडेसात इंच, तीसचा चौथा एक इंच टक्स आणि दीड इंचाचं मार्जिन अशा पद्धतीने. आता हे बोर्डवर असल्यामुळे थोडस मलाच प्रॉब्लेम येतोय दाखवायला बघा, परंतु बोर्डवर तुम्हाला व्यवस्थित समजेल असं मला वाटतं. हे आपलं मार्जिन आलेलं आहे. आता इथे आपण गळा रुंदी टाकणार आहोत. तर नॉर्मल म्हणजे दहा पर्यंत जरी तुमचा गळा असेल, दहा इंचापर्यंत इथून इथून असं दहा पर्यंत जरी असेल तरी तुम्ही आता अडीच इंचाची गळा रुंदी टाकायची तर ते सव्वा दोन टाकू शकता इथे, जर दहा इंचाचा गळा असेल तर. आणि साडेआठ नऊ पर्यंत जर असेल तर तुम्हाला अडीच इंच टाकायची आहे. आणि आता गळ्याची उंची अकरा बारा तेरा, आता या ब्लाऊजची हाईट तेरा इंच म्हणून गळा काही एवढा असणार नाही, परंतु काही ब्लाऊजची हाईट चौदा पंधरा सुद्धा असते, त्यांना अकरा बारा तर गळा नॉर्मल शिवतात ते, कारण खाली जी पट्टी आहे ती तीन इंचाची ठेवतात. ठीक आहे. तर आता आपण जेव्हा छत्तीस साईज साठी अकरा बाराचा डीपनेक शिवतो तेव्हा आपल्याला फक्त पावणे दोन इंच गळा रुंदी ठेवायची इथे. जर तुम्हाला नॉट वगैरे काहीच लावायचे नाहीत आणि काहीच करायचं नाही तर तेव्हा पावणे दोन इंच गळा रुंदी ठेवायची. आणि शोल्डर जे आहे ते इकडून आपल्याला बघा पावणे पाच करायचंय.
पावणे पाच इंच शोल्डर म्हणजे पाऊण इंच शोल्डर आपलं कमी करायचंय छत्तीस साईजसाठी, कळलं? छत्तीस साईजसाठी. आता मुंड्यामध्ये काय प्रॉब्लेम म्हणजे काय बदल होणार आपल्या मुंड्यामध्ये, तर इथे पहा मुंडा आपला इथे येणार आहे, बघा इथे येणार मुंडा. आता अगोदर आपण जो शेप इथून देणार होतो तो आता आपल्याला इथून द्यावा लागणार आहे. आता सव्वा इंचावरती मी बॅकचा शेप देते, सव्वा इंच अशा पद्धतीने. जो आपला बॅक आहे त्याला सव्वा इंच आणि फ्रंटला पाऊण इंचावरती उतार जर दिला तर जास्त इथे चुने येत नाहीत. कोण कोण इकडे दीड इंच दोन इंच असं देतात, तर तेव्हा हा पार्ट आपला खेचला जातो, म्हणजे एक्स्ट्रा होतो इथे आणि तो गोळा होतो, मग तिथे चुने येतात. आता काही जण तर एक इंच सुद्धा देतात. जेव्हा खूपच डीप नेक आहे आता बाराचा वगैरे, तर तेव्हा तुम्ही इथे सुद्धा चेंजेस करून घ्यायचे. सव्वा इंच नॉर्मल ब्लाउजला जे देतो ते इथे आपल्याला एक इंचालाच देऊन घ्यायचं. नॉर्मल नॉर्मल ब्लाउजला सव्वा इंच, परंतु जेव्हा बारा अकरा गळा आहे तेव्हा इथे थोडंसं आतून घ्यायचं. का घ्यायचं त्याचं मी कारण तुम्हाला सांगते. आता इथे आपला अकरा गळा आहे, फक्त काही दोन दोन इंचाचीच पट्टी खाली ठेवतात. आता इकडेही कोणाला डीपनेक हवं असतो, या बाजूला सुद्धा पसरट हवं असतं, तर तेव्हा आपल्याला काय करायचं, इकडे खाली तीन इंच आपण घेतलं, खाली तीन इंच घ्यायचं, वर तर आपण फक्त पावणे दोन इंचच घेतलेलं आहे. राऊंड जेव्हा गळा डीप असतो तेव्हा आपल्याला अशाच पद्धतीने, जेव्हा खूप डीप असतो तेव्हा अशाच पद्धतीने इथे आपल्याला करावं लागणार आहे. कारण तुम्ही असा पूर्ण गोल वाढवायचा नाही कधीच, जेव्हा खूप जास्त डीपनेक शिवताय तेव्हा तेव्हा फक्त खालूनच वाढवायचा आहे, असा पसरट करत बसायचं नाही अजिबात, नाहीतर खूप मग इकडे चुन्या येणार, हा प्रॉब्लेम होईल तुम्हाला. तर इथे फक्त असा आकार देऊन घ्यायचा. जर तुम्ही आता शोल्डर तर तुमचं फक्त इथे एवढंच ठेवलेलं आहे, आता शिलाईमध्ये इकडनं जाणार इकडनं जाणार म्हणजे इथे फक्त दीड ते पावणे दोन दीड इंचाचे शोल्डर तुमचं राहणार आहे. त्यामुळे गळा आपोआपच ब्रॉड होणार आहे आणि इकडे चुने येणार नाहीत, हे लक्षात ठेवायचं. हे छत्तीस साईजच्या ब्लाउजसाठी मुंड्यामध्ये काय चेंजेस करायचे, बाकी काहीही करायचं नाही आपल्याला. जर अशा पद्धतीने तुम्ही गळा कट केला आणि मुंड्यामध्ये इकडे एक इंचावरती फक्त आकार दिला तर व्यवस्थित ब्लाउज बसणार, ही शंभर टक्के गॅरंटी. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि टक्स सुद्धा, टक्स जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित द्यावा लागणार आहे, कारण जर टक्स तुम्ही व्यवस्थित नाही दिला, टक्स जर मोठा दिला, हा हा टक्स जर खूप मोठा झाला तर तेव्हा काय होईल, हा तुम्ही आता समजा आपण हा टक्स आहे, आता एक आपल्याला द्यायला केवढा एवढाच पाहिजे होता, म्हणून तुम्ही जर असा मोठा दोन इंचाचा टक्स दिला तर हे असं गोळा होईल, खाली ब्लाऊज गोल होईल आणि हा गळा पूर्ण पसरेल आणि इकडे चुन्या येतील. या टक्सचा परिणाम खूप होतो, त्यामुळे जेवढं मार्जिन ठेवलंय तेवढाच टक्स इथं देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा आणि या पद्धतीने डीपनेक शिवा. आता सर्व साईजसाठी, आता समजा तुम्हाला शॉर्ट एकदम छोटी साईज जी आहे अठ्ठावीस इंच, तर त्या साईजसाठी तुम्हाला हे असं मोठं माप टाकायचंय, ठीक आहे. तर तेव्हा आपण शोल्डर नॉर्मल आपण पाच इंच घेतो अठ्ठावीस साईजसाठी. अठ्ठावीस साईजसाठी आपण पाच इंच शोल्डर घेतो आणि गळा रुंदी ही सव्वा दोन इंच घेतो आणि मुंडा जो आहे तो सुद्धा आपण पाच इंच घेतो. तर तेव्हा अठ्ठावीस साईजसाठी जेव्हा आपल्याला हे माप करायचं आहे तेव्हा आपण शोल्डर किती घेतो, हे शोल्डर पाच इंच घेतो. शॉर्ट म्हणजे दहा पर्यंत डीपनेक असेल तर सात ते दहा पर्यंत डीपनेक जेव्हा आहे तेव्हा तुम्हाला पाच इंच शोल्डर घेतो आणि मुंडा हा सुद्धा पाच इंच घेतो. पण जेव्हा तुम्हाला एवढा डीपनेक शिवायचा आहे तर तेव्हा तुम्ही किती शोल्डर घेणार, तिकडे पाऊण इंच कमी करत बसायचं नाही, तिकडे फक्त अर्धा इंच कमी करायचं, म्हणजेच पाच इंच साडेचार इंच शोल्डर बिंदास घेऊन टाकायचं तुम्ही. आणि गळा रुंदी दीड इंच पावणे दोन इंच सुद्धा ठेवू शकता. दीड इंच ठेवा गळा रुंदी, नॉट जर लावायची नसतील एवढा मोठा डीपनेक असेल फक्त दीड इंच गळा रुंदी ठेवायची. आर्म होल तर अशाच पद्धतीने एक इंचावरती तुम्ही कट करून घ्यायचा बरोबर मार्किंग करून, आणि डीपनेकला आकार देताना अशा पद्धतीने द्यायचा, टक्स व्यवस्थित मारायचा. आता अठ्ठावीस साईजचं झालं, आता हे छत्तीस साईजचं, म्हणजे प्रत्येक साईजसाठी तुम्ही असंच करायचं आहे. छत्तीस पर्यंत अर्धा इंचच आपल्याला शोल्डर हे कमी करून घ्यायचं. परंतु जेव्हा छत्तीसच्या नंतर अडतीस, आता मी कसं सांगितलं छत्तीस इंच छातीसाठी आपण पाऊण इंच शोल्डर हे कमी केलेलं आहे, पाऊण इंच, तर त्याच बरोबर तुम्ही इथे सुद्धा छत्तीस साईज नंतर अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस कितीही साईज असू द्या तुमची, तेव्हा सुद्धा तुम्ही असंच करायचं आहे. आपण अठ्ठावीस साईज, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस. आता छत्तीस साईजचं तर मी तुम्हाला सांगितलं एकदम डिटेलमध्ये, परंतु अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस तेव्हा काय करायचं आपल्याला, अठ्ठावीस साईजसाठी आपण शोल्डर किती घेतो, पाच इंच घेतो आणि मुंडा पाच इंच घेतो आणि गळा रुंदी आपण सव्वा दोन इंच घेतो.
दोन पॉईंट पंचवीस असं. ही गळा रुंदी आपण घेतो आणि शोल्डर इथे, मुंडा इथे, मुंडा आपल्याला तोच ठेवायचा आहे, मुंड्यामध्ये काहीही बदल करायचा नाही, खरं परंतु आपल्याला मुंडा उतार जो असतो तिथे बदल करायचा, हे मी तुम्हाला इथे सांगितलं. त्या पद्धतीने तुम्ही सर्व साईजसाठी, आता अठ्ठावीस साईजसाठी तुम्ही किती शोल्डर घेणार, तर अठ्ठावीस साईजसाठी तुम्ही आता शोल्डर पाच इंच आहे तर इथे शोल्डर आपण अठ्ठावीस साईजसाठी आपण चार पॉईंट पाच इंच घ्यायचं अठ्ठावीस साईजसाठी. तीस ला जे आपलं जे काही आज शोल्डर तुमचं येतंय ना त्या शोल्डर मधून छत्तीस साईज पर्यंत अर्धा इंच कमी करायचं आणि जे छत्तीसच्या नंतर पुढे शोल्डर आपलं जिकडे वाढतं तिकडे आपण पाऊण इंच कमी करत जायचं. जे काही तुमचं शोल्डर असू द्या ते कमी करत जायचं. आता समजा तुमचा गळा इथे मी तुम्हाला सांगितलं आता अकरा इंचाचा इथे अकरा बारा पर्यंत सांगितलं, जर तेरा इंचाचा गळा असेल तर टेप मधली अजून एक लाईन तुम्ही इथे गळा रुंदी कमी करत जायचं. प्रत्येक गळ्यासाठी एक लाईन तुम्ही इथे अजून कमी करत जायचं, असे ऍडजस्ट करायचे. आता प्रत्येक वेळी तुम्हाला असं वाटत असेल की किती कमी करायचं, काय कमी करायचं, तर एक गणित लक्षात ठेवा. सात ते दहा पर्यंत जेव्हा गळा आहे तेव्हा आपलं चारच शोल्डर ठेवायचं आपल्याला. दहाच्या पुढे जर आपला गळा गेला की लगेच आपण फक्त गळा रुंदी थोडी कमी करायची दहाला सुद्धा, परंतु जेव्हा आपला गळा दहाच्या पुढे गेला तर आपण इकडनं आता साडे दहा अकरा गळा असेल तर इकडनं अर्धा इंच कमी करायचं, परंतु बारा तेरा गळा असेल तर पाऊण इंच कमी करायचं. इथे पाऊण इंच शोल्डर कमी करून घ्यायचा आणि मुंडा तिथून खाली टाकायचा, इकडनं नाही टाकायचा आपला. आणि इथून जर इथे बघा आपलं हे जे गॅप आहे या गॅप मध्ये किती अंतर येते. आपण जर इथूनच हा डीप नेक असाच ठेवला असता आणि इथून हे शोल्डर जर असंच ठेवलं असतं तर तुम्हाला कशामुळे आपलं गळे उतरतात ते सुद्धा सांगते. आता इथे एक मिनिट, आता बघा इथून आपण हे साडेपाचचं शोल्डर, साडे हा सहाचा मुंडा हे असं टाकलं, दीड इंचाचं शोल्डर, दीड इंचाचा जो आर्महोलचा शेप आहे तो सुद्धा सव्वा इंचाचा, सॉरी सव्वा इंचाचा जो आर्महोलचा शेप आहे तो सुद्धा आपण इथे देऊन घेतला आणि त्यानंतर हा डीपनेक असाच ठेवला तर काय होईल बघा, हे जे आहे हे तर ठीक आहे, हे एवढं राहणार, परंतु डीप असल्यामुळे गळा हा आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा गळा तो असा पसरणार, कारण आपल्याला डीप नेकच हवा आहे ना, ठीक आहे. आणि मग इथे हा गळा इकडे जाणार आणि चुन्या इथे या भागात पूर्ण चुन्या येणार बघा, इथे खूप चुन्या येणार, अजिबात ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. परंतु तेच शोल्डर जर तुम्ही इथून घेतलं असं आणि गळा रुंदी सुद्धा तुम्ही एक इंच इथे शोल्डरचा उतार जो एक इंचाचा दिला अशा पद्धतीने बघा, एवढा गॅप जो आहे तो पूर्ण भरून निघेल आणि आपला अजिबात गळा उतरणार नाही व्यवस्थित. आणि इथे रिंकल्स जे चुन्या वगैरे पडतात त्या तर पडणारच नाहीत अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केली तर. आणि असाच भाग फ्रंटला सुद्धा ठेवायचा, काही चेंज करायचा नाही. शोल्डर फ्रंटला गळा छोटा आहे मग शोल्डर कसं ठेवू असा विचार नाही करायचा. तेव्हा पण हे बॅकचा पार्ट जो आहे तो असाच असा उचलून फ्रंटचं कटिंग करायचं. सर्व साईजसाठी तुम्ही चव्वेचाळीस साईजचं सुद्धा जर चव्वेचाळीस साईजचं सुद्धा तुम्हाला ब्लाउजचं कटिंग करायचं असेल तर तेव्हा सुद्धा ह्याच पद्धतीने गळे कटिंग करायचे. फक्त हे जे सांगितले ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता मला जेवढं समजवता येईल तेवढं मी समजवण्याचा प्रयत्न केलाय तुम्हाला. जर काही समजलं नसेल, अजूनही काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज कमेंट करा, मी त्यावरती परत व्हिडिओ बनवेन आणि नक्कीच तुमच्या शंका ज्या आहेत त्यांचं शंभर टक्के सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अजून काही वेगळं पाहायचं असेल तर कमेंट करत चला. व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.